Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. विद्यार्थ्यांनी स्वदेशी, राष्ट्रभक्ती व सर्वधर्म समभाव ही मूल्ये अंगीकारणे काळाची गरज. सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब नदाफ. विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी राष्ट्रभक्ती जोपासावी, शक्य तितक्या स्वदेशी वस्तूंचा वापर दैनंदिन वापरासाठी करावा. प्रत्येक व्यक्ती ही माणूस आहे याचे भान ठेवून त्याच्याशी वर्तन करावे. प्रत्येक माणसाचे रक्त लाल रंगाचेच असते हे लक्षात घेऊन माणसा माणसात कोणताही धर्म व जाती यावरून भेदभाव पाळू नयेत. महामानवांच्या वाटण्या करून न घेता त्यांनी देशासाठी दिलेल्या योगदानाचा विचार करावा. महामानवांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घ्यावेत, असे प्रतिपादन राष्ट्र सेवा दलाचे राष्ट्रीय महामंत्री व सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब नदाफ यांनी केले. ते श्री मथुरा शिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित महात्मा गांधी जयंती व लालबहादूर शास्त्री जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये बोलत होते. मथुरा शिक्षण संस्थेमध्ये मथुरा हायस्कूल, मथुरा विद्यामंदिर व प्रमोद शेळके इंग्लिश अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे बाबासाहेब नदाफ यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून झाली. त्यानंतर प्रशालेचे मुख्याध्यापक SG. Chavan sir यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत शाल व पुष्पगुच्छ देऊन केले. तसेच महात्मा गांधीजी व लालबहादूर शास्त्री यांच्या वेशभूषेत आलेल्या विद्यार्थ्यांचे देखील त्यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. यानंतर प्रशालेच्या तिन्ही शाखांच्या काही विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. शिक्षक मनोगतामध्ये हायस्कूलच्या सहाय्यक शिक्षिका सौ PV. Patil यांनी गांधींच्या जीवनातील प्रसंग सांगून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. त्यानंतर प्रमुख पाहुणे बाबासाहेब नदाफ यांनी विद्यार्थ्यांसमोर अनेक राष्ट्रभक्तीपर गीते सवाद्य सादर केली. या राष्ट्रगीतांनी विद्यार्थी व संपूर्ण परिसर देशभक्तीच्या प्रेमाने न्हावून निघाला. तसेच त्यांनी महात्मा गांधीजी व लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनातील काही प्रसंग आणि त्यांचे देशासाठीचे योगदान किती मोलाचे आहे हे विद्यार्थ्यांना पटवून दिले. भारदस्त आवाजातील वक्तृत्व आणि संगीताची मिळालेली साथ यामुळे कार्यक्रम प्रचंड रंगतदार झाला. अध्यक्षीय मनोगत प्रशालेचे मुख्याध्यापक SG. Chavan यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन DD. Potkule sir यांनी केले, तर आभार सौ SV. Misal madam यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मथुरा विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका SD. Ikkalki, Pramod Shelke English अकॅडमीच्या प्राचार्या JP. सर्वा, तिन्ही शाखेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी यांचे सहकार्य लाभले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.